Mumbai येथील विश्व विपश्यना पॅगोडा हे जगातील आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे. विपश्यना केंद्र आणि शांतीचे प्रतीक म्हणून या पॅगोडाची ओळख आहे. या विश्व विपश्यना पॅगोडाला कसे जायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. बोरिवली रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर रिक्षाने थेट गोराई बीचकडे जावे लागते. शेअर रिक्षाचे भाडे 20 रुपये आकारले जाते. त्यानंतर आपला प्रवास हा छोट्या बोटीतून होतो. या बोटीत बसण्यापूर्वी आपल्याला तिकीट काढावे लागते. एका व्यक्तीचे 100 रुपये रिटर्न तिकीट या ठिकाणी दिले जाते. त्यानंतर आपला प्रवास बोटीने सुरू होतो. बोटीत बसल्यानंतर आपल्याला दूरवर असलेला सोनेरी रंगाचा पॅगोडा नजरेस भरतो. बोटीतून उतरल्यानंतर काही अंतर चालल्यानंतर आपण पॅगोडाच्या मुख्य दरवाजासमोर येताच आपले मन भरून येते. हा गेट म्हणजे म्यानमारचा गेट असे सांगितले जाते. त्याची संपूर्ण सजावट आणि आखीव रेखीव काम हे कोरलेले आपल्याला दिसते. या गेटमधून पुढे गेल्यानंतर आपल्याला बर्मा गेट दिसतो. या गेटच्या बाजूला नगाडा उभा केलेला आहे. हा नगाडा वाजविला जातो. त्यानंतर आपल्याला मुख्य पॅगोडाची भव्यता दिसल्यानंतर डोळे दिपून जातात. गोल्डन रंगाचा हा पॅगोडा जगातील आश्चर्य समजले जाते. याची निर्मिती सन 11 नोव्हेंबर 2008मध्ये विपश्यनाचार्य सत्यनारायण गोयंका गुरुजी यांनी त्यांचे गुरुदेव सयाजी उबाखीन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आलेली आहे. या पॅगोडाच्या आतमध्ये 8 ते 9 हजार विपश्यी साधक बसतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तथागत भगवान बुद्धांच्या शरीर धातू या पॅगोडाच्या मध्यभागी ठेवण्यात आलेल्या आहेत. शांतीचे प्रतीक म्हणून या पॅगोडाची ओळख विश्वभरात आहे. या ठिकाणी भेट दिल्यानंतर वेगळ्याच प्रकारच्या संवेदना निर्माण होतात. या पॅगोडाच्या परिसरात विपश्यनाचार्य गोयंका गुरुजी व श्रीमती इलायची देवी गोयंका यांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. तसेच त्यांचे गुरुदेव सयाजी उबाखीन यांची देखील मूर्ती बसवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धम्मचक्र प्रवर्तन अशोकाचक्र फिरताना दिसून येतो, तर भव्य असा अशोक स्तंभ देखील दृष्टीस पडतो.
हे पाहिल्यानंतर तथागत भगवान बुद्धांची डोळे उघडे असणारी मूर्ती पाहिल्यानंतर मन गहिवरून येते. या मूर्ती शिल्पामध्येच बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती, धम्मचक्र प्रवर्तन आणि महापरिनिर्वाणाचे चित्र देखील कोरलेले आहे. एकंदरीतच या विश्व विपश्यना पॅगोडाला भेट दिल्यानंतर असे वाटते की आपण वेगळ्याच देशामध्ये आलो आहोत की काय. एवढी शांतता, स्वच्छता आणि नियोजनबद्ध व्यवस्था क्वचितच कुठे आपणास दिसेल.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.